भगवान गौतम बुद्ध. साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी स्वराज्याचं सुराज्य व्हावं ही संकल्पना ज्या छत्रपतींनी खऱ्या अर्थाने मनात आली आणि खऱ्या अर्थाने स्वराज्याचं सुराज्य केलं ते महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि हे सर्व अविद्येने केले. अठराव्या शतकामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने या देशाला शिक्षणाचं महत्त्व पटवून दिले ते क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. गुलामगिरीच्या जोखाडातून खऱ्या अर्थाने मुक्त करून संविधानाच्या माध्यमातून समानतेचा न्यायाचा हक्क देणारे संविधान निर्माते भारतरत्न विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही पृथ्वी शेषनागाच्या डोक्यावर नसून श्रमिकांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तर हातावर आहे असे विज्ञानवादी विचार सांगणारे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास, संत सावित्रीबाई, माता रमाई, माता जिजाई यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करून आज तुमच्या आमचे सर्वांचे लाडके दैवत आंबेगाव तालुक्याचे नव्हे तर या राज्याच्या विकासाचे शिल्पकार. मी नेहमी सांगतो की शाश्वत विकास काय असतो, तर शाश्वत विकासाचं दुसरं नाव जर कोणी मला जर विचारलं तर मी छाती ठोकपणे सांगेल की आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब. वळसे पाटील साहेब आगे बढ़ो. वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे या विभागाचे कार्यसम्राट माजी खासदार, माडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, आमच्या राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुहासजी गरुड, त्याचप्रमाणे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब बेंडे पाटील, त्याचप्रमाणे कैलासभाऊ काळे, गौतमरावजी रोकडे, सचिव प्रकाशजी सोनवणे, प्रकाश वाघमारे, आम्हाला नेहमी सातत्याने शाबासकीची थाप देणारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय प्रकाशजी घोलप साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान सभापती निलेशजी थोरात, आमचे सहकारी आणि आम्हाला लढ मानणारे आदरणीय अरुणभाऊ गिरे आणि आमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून ज्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं ते या विभागाचे युवा नेते आदरणीय अमोलजी अंकुश, विठ्ठलदादा टिंगरे, गौतमरावजी रोकडे, खंडूशेठ थोरात, रमाकांत जाधव, एकनाथजी वावळ, मनोजजी थोरात आणि अन्य सर्व सहकारी ज्यांची नावं अत्यंत घेणं महत्वाचं आहे आणि कारखान्याचे डायरेक्टर आदरणीय माऊली आसबरे आणि माझ्या उपस्थित तमाम आंबेडकरी जनतेतल्या बंधू आणि भावांनो, एकच नारा द्यायचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम.
धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खऱ्या अर्थाने आपण शिकलोय, पण संघटित झालो नव्हतो. पण आदरणीय वळसे पाटील साहेब आणि आढळराव दादा पाटील यांच्या माध्यमातून आज आपण संघटित झालेलो आहोत आणि ही संघटना कायम टिकवण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी कायम उभं राहण्याची आपली भूमिका असणार आहे. आदरणीय वळसे पाटील साहेबांना मी दैवत मानतो. याचं मुख्य कारण असं आहे की आदरणीय वळसे पाटलांनी जे या राज्यामध्ये निर्णय घेतलेले आहेत ते तुम्हा आम्हा सर्वांच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणारे आहेत. एकच निर्णय सांगतो, मी नेहमी सांगत असतो की आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर, वकील होण्यासाठी खाजगी कॉलेजमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर आपल्याला लाखो रुपये डोनेशन द्यावं लागायचं, परंतु आपली परिस्थिती नसताना आपल्याला इच्छा असून सुद्धा शिक्षण घेता येत नव्हतं. ज्यावेळेस साहेब राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री झाले, त्यांनी रस्ते दिले, लाईट दिले, आरोग्याच्या सुविधा दिल्या, शिक्षण दिलं, दलित वस्तीचा सगळा निधी, मला वाटतं गरुड साहेब आमच्या तालुक्यात चार चार पाच पाच कोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज विकास निधी आमच्या साहेबांनी दिलेला आहे. आमच्या सगळ्या दलित वस्त्या चकाचक झालेल्या आहेत. आमच्या दलित वस्त्यांमध्ये कॉन्क्रिटीकरण आहे. मी अभिमानाने सांगतोय, गौतम खरात फक्त एका छोट्या गावातला आहे, एकशे बारा लोकसंख्या असलेल्या गावामध्ये राहणारा मी आहे, परंतु माझ्या गावाला दोन कोटीचा रस्ता दिला आहे, माझ्या गावाला दीड कोटीची संरक्षण भिंत दिली. आदरणीय साहेबांनी कधी लोकसंख्येचा विचार केला नाही, आदरणीय साहेबांनी कधी मतांचा विचार केला नाही, आदरणीय साहेबांनी फक्त विकास आणि विकास केलेला आहे. आणि ज्यावेळेस उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री झाले त्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या मनामधली इच्छा जी होती की माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं, माझ्या मुलानं इंजिनियर व्हावं, परंतु ते होता येत नव्हतं. माझी मुलगी तिथं बसलेली आहे, डी वाय पाटीलला एम बी बी एस करते, डॉक्टर आहे, आणि ती फक्त आदरणीय वळसे पाटील साहेबांमुळे आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की एका झोपडीतला माणूस डॉक्टर होऊ शकतो, एका वाजंत्र्याचा मुलगा इंजिनियर होऊ शकतो, एका मजुराचा मुलगा जर वकील होऊ शकतो, ही किमया जर कोणी महाराष्ट्रात केली असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि वाघिणीचं दूध पिल्यानंतर आपण गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आदरणीय साहेबांनी या राज्यामध्ये हा कायदा करून आपल्यासारख्यांना उच्च शिक्षणाची दारं मोकळी करून दिली. आदरणीय साहेबांनी सात सात आठ आठ मंत्रिपद घेतलेले असताना साहेब कधी हवेत गेले नाही, सामान्य माणसाचा विचार केलेला आहे आणि सामान्य माणसाच्या विचाराने प्रेरित झालेला आपल्या भागातला नेता हा राज्याचा अभ्यासू नेतृत्व म्हणून ज्यांना आपण मान्यता दिलेली आहे, म्हणून आदरणीय वळसे पाटलांच्या बाबतीत आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सार्थ अभिमान. ज्यावेळेस ते राज्याचे गृहमंत्री झाले, मित्रांनो तुम्हाला आवर्जून सांगतो की जो माणूस शिपाई म्हणून पोलीस खात्यात भरती होतो त्याला रिटायरमेंटला पी एस आय म्हणून सन्मानाने रिटायर होण्याचा जो अधिकार दिला तो आदरणीय वळसे पाटील साहेबांनी दिला. या राज्याचे विधानसभेचे अध्यक्ष झालेले असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं नेतृत्व करीत असताना अमृत महोत्सवी वर्ष होतं आणि देशाला लाजवील असा महाराष्ट्राची मान उंच केल्याचं काम त्यांनी या राज्यात केलेलं आहे. आणि म्हणून मला अभिमानाने वळसे पाटलांचा अभिमान वाटतो की एम के सी एल नावाची एक कंपनी ज्यावेळेस राज्यामध्ये उच्च तंत्र शिक्षण मंत्री असताना केली त्यावेळेस त्यांनी स्वतःची केली नाही. या महाराष्ट्रातला माझा माणूस संगणकीय ज्ञानामध्ये अतिशय पारंगत झाला पाहिजे, जगाच्या स्पर्धेत राहिला पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्र ज्ञान मंडळाची स्थापना करून प्रत्येक माणसाच्या हातामध्ये लॅपटॉप आणि कॉम्प्युटर देण्याचं काम आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलेलं आहे. गृहमंत्री पदावर असताना त्यांनी अनेक कामं केलेली आहेत. आणि ज्या वेळेस हे राज्य अंधारात होतं, अंधारात असताना शेतकऱ्यांच्या सगळा कळवळा असताना शेतकऱ्यांची पिकं जळत होती, त्यावेळेस मात्र महत्त्वाचं खातं जे दिलं ते ऊर्जा खातं दिलेलं आहे. आणि त्या ऊर्जा खात्याची जबाबदारी घेत असताना अक्षय ऊर्जेचा जर जन्म कोणी दिला असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून आज आपण सर्वजण बिगर लाईट न जाता आपण वागतोय. आणि हे सर्व करीत असताना महाराष्ट्रातला दुसरा आणि एकमेव नेता कोण असेल आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. याचं ज्वलंत उदाहरण सांगतो की महाराष्ट्रामध्ये कराडमध्ये फक्त एक अभियांत्रिकी कॉलेज आहे. अभियांत्रिकी कॉलेजची कन्सेप्ट फक्त जिल्ह्यामध्ये आहे, परंतु तालुक्याला अभियांत्रिकी कॉलेज आणणारा दुसरा नेता यशवंतराव चव्हाणानंतर कोण असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. आणि अवसरीला कॉलेज काढलेलं आहे. अवसरीच्या कॉलेजमध्ये अडीच हजार विद्यार्थी S C S T N T O B C विजयंतीचे दरवर्षी शिक्षण घेतात. अनेक विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडतात. पेठ सारख्या गावामध्ये दोन एक सामाजिक न्यायाची सा निवासी आश्रमशाळा काढलेली आहे आणि त्या निवासी आश्रमशाळेमध्ये दरवर्षी दोनशे विद्यार्थी शिक्षण घेऊन बाहेर पडतात. ही शिक्षणाचं महत्त्व ज्यांनी आपल्याला सांगितलं, शिक्षण ही आपली ताकद आहे, शिक्षणामध्ये आपल्याला ऊर्जा आहे, शिक्षणामध्ये आज आपला आर्थिक स्तर आपला तयार होत आहे. आणि म्हणून ही अशक्य गोष्ट जेव्हा आदरणीय वळसे पाटील साहेब करतात तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटतंय, साहेब आम्ही एकशे पासष्ट वर्ष फिरलो फिरलो की नाही, तुमच्यापर्यंत आलो की नाही? एकशे पासष्ट वर्ष फिरल्यानंतर सात वर्षापासून तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत आम्ही विचारलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहिजे का? सगळ्यांचं म्हणणं आहे की आमची अस्मिता आहे, ते आमचं दैवत आहे, ती आमची ऊर्जा आहे, ती आमची शक्ती आहे, ती आमची प्रेरणा आहे. आणि ही शक्ती आणि प्रेरणा जर असेल आणि ह्याचं जर कोणी पुतळ्याचं उद्घाटन आणि पुतळा कोण देणार असेल तर फक्त आणि फक्त या तालुक्यामध्ये आदरणीय वळसे पाटील साहेबच देणार आहेत. हा सार्थ विश्वास या जनतेला आहे, हा सार्थ विश्वास या जनतेला आहे. कारण जनतेला माहिती आहे काम कोण करणार आहे, थापाड्या कोण आहे, लबाड कोण आहे, कोण लोकांना भुलवत आहे. साहेब आमचा समाज कधी तुमच्या पाठीशी उभा राहिला नाही अशी गोष्ट कधी झालेली नाही.
वळसे पाटील साहेब आगे बढ़ो,
तरी मागच्या विधानसभेला आणि लोकसभेला जरी नरेटिव्ह पसरवला होता की तुमची राज्यघटना बदलणार, हे एवढं होणार, परंतु आमच्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सार्थ विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, या पृथ्वी तलावर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत कुणाचा बाप सुद्धा बदलू शकत नाही. आणि म्हणून आमची लोक नरेटिव्ह पॉईंटवर गेलेली नाही, आम्ही फक्त विकासाच्या मागे आहोत. तुम्हाला सांगतो, आमचा वंचितचा एकच उमेदवार होता, रांजणगाव पासून औप्यापर्यंत सगळा प्रचार केल्यानंतर त्याला फक्त नऊशे मतं पडलेली आहेत. आमची मतं तीस हजार आहेत. रांजणगाव पासून औप्यापर्यंत आम्ही सगळी मोजलेली आहे. तीस हजारापैकी फक्त एक हजार मतं गेलेली आहेत, परंतु बाकीची सगळी मतं आपल्या बरोबर आहे. आणि आम्ही मतांच्यासाठी नाही, तर तुम्ही विकासाचे महापुरुष आहात, विकास केलेला आहे. आमच्या रस्त्यामध्ये कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, आमच्या झोपडीला सिमेंट लावलेलं आहे, आमच्या लोकांना शिक्षणाची सुविधा दिलेली आहे, आमच्या दारात हायमास दिवे आहे, आमच्या आमच्या दारात आरोग्याच्या सुविधा आहेत. या सुविधा कोणामुळे आहे हे आमच्या समाजाला सगळं माहिती आहे. कारण आमचा समाज दूध नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन असलेला समाज असा भूल थापा आणि थापाड्या लोकांच्या मागे कधी जाणार नाही. विकास विमुख असणारा महापुरुष जरी आंबेगाव तालुक्यामध्ये कोण असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. आणि वळसे पाटलांच्या मागे आम्ही सातत्याने साथ आहोत. परंतु आमच्या समाजाची एकच मागणी आहे, आम्हाला रस्ते दिले, आम्हाला लाईट दिली, आम्हाला घरं दिली, आम्हाला शिक्षण दिलं, आम्हाला सर्व काही दिलं, परंतु आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहिजे. ज्यावेळेस आम्ही आदरणीय वळसे पाटील साहेबांकडे गेलो त्यावेळेस साहेबांनी स्वतःच्या मोबाईलमधून एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना पुतळा दाखवला आणि म्हटले हा पुतळा आपल्याला बसवायचा आहे. आमचा ऊर भरून आला, आमची छाती भरून आली. आम्ही अभिमानाने म्हणलो, नामदार वळसे पाटलांचा, नामदार वळसे पाटील साहेबांचा. आणि हा सार्थ अभिमान घेऊन मी समाजाला सांगायला गेलो की आंबेगाव तालुक्यात जर बाबासाहेबांचा पुतळा कोण करणार असेल, स्मारक कोण करणार असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेबच करतील. दुसऱ्या आयडिया गायराचं काम नाही, दुसरा कोणी येईल थापा मारेल. आता निवडणुका आलेल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आलेल्या असताना आपल्याकडे पाहुण्या रावळ्यांची संख्या जास्त वाढलेली असणार. मी आमच्या समाजाला नेहमी सांगतो, एखादा पाहुणा आपल्या घरात आला तर बिस्किटचा पुडा पोराला देतो, परंतु बिस्किटच्या पुड्याने आपल्याला कधी आपलं पोट भरलं जात नाही, तेवढ्या पुरतं तात्पुरतं समाधान होतं. परंतु आईबाप राब राब कष्ट करून आपल्याला जे आपल्या जीवनाची रोजीरोटी तयार करून देतात, ते आपली रोजीरोटी देणारा कोण आहे? आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. आणि म्हणून कोणालाही भीक घालू नका. खऱ्या अर्थाने या गोष्टीची आपण सर्वांनी जाणीव ठेवली पाहिजे. साहेब, आज आम्ही सगळे जमलेलो आहोत एक अपेक्षेने, आशेने आणि तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आहोत. आपल्या तोंडून आम्हाला स्मारकाची घोषणा झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होणार ही ठासून आणि ठणकून सांगा. कायमस्वरूपी आमचा समाज तुमच्या.
तुमचा कायम तुमच्या पाठीशी असतो, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. खऱ्या अर्थाने गौतम खरात जेव्हा अख्ख्या तालुक्यात फिरला तेव्हा खऱ्या अर्थाने ही ऊर्जा फक्त वळसे पाटलांची आहे, ही शक्ती वळसे पाटलांची आहे, ही प्रेरणा वळसे पाटलांची आहे. आणि म्हणून या वळसे पाटलांच्या प्रेरणेने, शक्तीने आणि ऊर्जेने मी अख्खा तालुका फिरलो, एका एका झोपडीत जाऊन आलोय. अमोलजी, आपण सगळ्या ठिकाणी गेलेलो आहोत. पिंपरगडामध्ये मारुती साळवेचं एकच घर आहे, परंतु त्याला पण सांगून आलो की आपला पुतळा फक्त वळसे पाटील साहेबांच्या नावावर बसवणार आहे. संतोष साळवे इथे आहेत, आवप्याचे विठ्ठल साळवे आहेत. वडगाव पीरपासून झेंडे शिंदेपासून तर आवप्यापर्यंत साळवे गायकवाडांपर्यंत साहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी ही तोंडपाठ नावं विचारा, मी सगळ्यांची नावं इथे एका दमात सांगून टाकेन. मी एवढा सर्वे केलेला आहे, पाच पाच वेळा या लोकांच्या दारात गेलोय आणि त्यांना विश्वास दिलेला आहे की हे पुतळ्याचं काम, हे संविधान स्मारकाचं काम आदरणीय वळसे पाटील साहेबच करणार आहे, ऐरे गैऱ्याचं काम नाही. फार काय बोलण्यासारखं नाही, साहेबांना जायचं आहे. मी फार बोलणार होतो परंतु.